नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते यांचे बंधू गोकुळ गीते हे प्रभाग क्रमांक तीनमधील त्रिकोणी बंगला परिसरात प्रचार करत असताना त्यांच्यावर हल्ला करण्यात आला आहे. प्रचार करण्यावरून झालेल्या वादात या गोकुळ गीते यांना महायुतीचे उमेदवार राहुल ढिकले यांचे बंधू शेखर ढिकले, भाजप पदाधिकारी पप्पू माने, सौरभ सोनवणे आणि मयूर नाटकर हे दमबाजी करत होते असा आरोप गोकुळ गीते यांनी केलाय. तसेच गोकुळ गीते यांच्या गाडीचीही तोडफोड करण्यात आली असून मुद्द्यावरची ही निवडणूक गुद्द्यावर गेली की काय असा संशय निर्माण झालाय. या संपूर्ण प्रकरणानंतर पंचवटी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविण्यात आली असून या धक्काबुक्की प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या कार्याध्यक्ष खासदार सुप्रिया सुळे यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली आहे. सुप्रिया सुळे यांनी घडल्या प्रकाराबाबत तीव्र चिंता व्यक्त करून सत्ताधारी पक्षाची ही अरेरावी सहन केली जाणार नाही असा इशारा दिलाय.
पोलीस आल्यानंतरही आमच्या ह्या गोकुळच्या गाडीवर हल्ला केला. एवढी हिंमत येते कुठून हो? या राज्याचे गृहमंत्री डीसीएम वन देवेंद्र फडणवीस जी, आपको जवाब देना पडेगा. काय चालली गुंडागर्दी? तुमच्या बाजूच्या लोकांनी आमच्या लोकांवर आज हल्ले करायला सुरू केली. आमच्या या गोकुळला काय झालं असतं तर कोण जबाबदार आहे? काय दाखवलं असतं? मी कसं बोलले असते ताईंची? आणि काय करत होते? फक्त ताई आणि गोकुळ शांततेच्या मार्गाने संविधानाच्या चौकटीत राहून प्रचार करत होते. ही आमची चूक. आम्ही सत्याच्या मार्गाने चालतो, संविधानाच्या मार्गाने चालतो, ही आमची चूक. आणि समोरच्या लोकांनी आमच्या लोकांवर हल्ले करायचे, नाही चलेगा ये सब. मी आता सीपींना भेटली, त्यांनी शब्द मला दिलाय की परत असं होणार नाही. पण जर पुन्हा आमच्या कुठल्याही कॅन्डिडेट आणि महाविकास आघाडीतल्या कुठल्याही पदाधिकारी, उमेदवार, त्याच्यात महाराष्ट्रात सत्तेत असलेल्या कोणीही त्यांच्या केसालाही धक्का दिला तर आम्ही सगळे मिळून आमरण उपोषण मुंबईला जाऊन गृहमंत्र्याच्या घराच्या बाहेर करू.
हात काढा. आता आपण
ही सोय करतील आणि अशी घटना परत होणार नाही. आम्ही आमचा पोलिसांवर विश्वास आहे. महाराष्ट्राच्या पोलिसांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. प्रॉब्लेम पोलिसांचा नाहीये. पोलीस हे भारतीय जनता पक्षांनी सूट दिलेल्या चुकीचं काम करणारे त्यांचे सगळे लोकांना त्यांचा प्रॉब्लेम आहे आणि त्यांना सपोर्ट कदाचित या राज्याचे जे गृहमंत्री राहिलेले देवाभाऊ म्हणतात ना आता त्यांना, देवाभाऊ को जवाब देना पडेगा. आणि संविधानाचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. इथे गुंडागर्दी या भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या सगळ्या या कॅन्डिडेट्सने सुरू केली आहे. दुर्दैव आहे आणि त्याचा मी जाहीर निषेध. की अशा गोष्टी तातडीने थांबल्या पाहिजे असं म्हणते मी. प्रॉब्लेम सत्तेत असलेल्या भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षाचा आहे. आम्ही ना असलं गलिच्छ राजकारण कधी केलं आणि कधी करणारही नाही.
यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते, गोकुळ गीते, शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष गजानन शेलार, विक्रम नागरे, सतनाम राजपूत उपस्थित होते. मागील आठवड्यातही गणेश गीते यांच्या मातोश्री सुनीता गीते या नांदूर परिसरात प्रचार करत असताना त्यांना प्रचारापासून रोखण्यात आले होते. त्यामुळे गणेश गीते यांचा विजय निश्चित असल्यानं विरोधकांकडून अशा प्रकारचे हल्ले सुरू असल्याचं समर्थकांनी म्हटलंय. Disha News bureau, Nashik.